नमस्कार, राजकीय कट्टावरती आपलं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र शासनानं अर्थात महायुती सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. महाराष्ट्रातल्या 75,000 गोविंदांना 10 लाख विमा कवचाचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे आता जे महाराष्ट्रातील दहीहंडी खेळणारे गोविंद आहेत ते विमा कवचानं त्यांना सुरक्षा मिळणार आहे आणि या निर्णयाचं स्वागत हे गोविंदाकडून मोठ्या प्रमाणात होतंय. महाराष्ट्रातील महायुती सरकारनं अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलाय. दहीहंडी उत्सव त्यांनी सुरक्षित करण्यासाठी पावलं उचलली आहेत आणि महायुती सरकारनं यावर्षीपासून 75,000 गोविंदांना प्रत्येकी 10 लाख रुपयाच्या विम्याचं कवच देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. महायुती सरकारनं हा निर्णय घेतल्यामुळं महाराष्ट्र राज्यातील गोविंदांमध्ये देखील एक आनंदाचं वातावरण आहे. महाराष्ट्र राज्यात दहीहंडी उत्सव हा मोठ्या प्रमाणात होतो. त्यातही मुंबई, पुणे, ठाणे या भागामध्ये हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि त्यामुळं राज्यातील गोविंदामध्ये देखील एक सुरक्षेची भावना या निर्णयामुळे निर्माण झालेली आहे. आपण पाहिलं की आता महाराष्ट्र सरकारनं म्हणजेच महायुती सरकारनं थरावर थर लावणाऱ्या गोविंदांना सुरक्षा कवच दिले आणि या सुरक्षा कवचामुळे गोविंदामध्ये देखील आनंदाचं वातावरण.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.